सोललेले कडवे वाल मोड आलेले, किसलेलं खोबरं, काळी मिरं, लवंग, दालचिनी, जिरं, बारीक चिरलेला कांदा वाटण करून घेतलं. आलं लसूण, सॉरी आलं लसूण नाही, आलं आणि मिरची पेस्ट, लवंग, दालचिनी, जिरं, आलं मिरची पेस्ट, हिंग, कांदा, हळद, मालवणी मसाला, लाल तिखट, सोललेले वाल हळू परतायचे नाहीतर त्याचे मोड तुटतील. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परत परतून घ्या. वाल चांगले 3-4 मिनटं परतून घ्यायचे. गरम पाणी, झाकणावर पाणी ठेवून मीडियम फ्लेमवरती शिजवा. कडवे वाल शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे पेशन्स ठेवा. ताटावरचं पाणी पण मी घालणार आहे ह्याच्यात. पाणी घालणार ह्याच्यात एकदा ढवळून घेऊन परत ताटावर पाणी ठेवून शिजत ठेवून परत झाकण ठेवा. एक 20-25 मिनटं ही प्रोसेस करणार आहे, कारण बिरडं पूर्ण गळण्यावरतीच या बिरड्याची टेस्ट असते. झणझणीत चविष्ट बिरडं रेडी.